मोठ्या प्रमाणात मोर्चा पण निघाला होता. मात्र
माझं म्हणणं आहे ई व्ही एम असू द्या, पण ई व्ही एमसोबत असताना बटन दाबल्यावर एक खाली बॅलेट त्याला भेटला पाहिजे, ते शिक्का त्याच्यावर पडला का नाही पडला, त्याची मतपेटीत एक वेगळी म मतपेटी ठेवली पाहिजे, तर दोनही होईल.
व्ही व्ही पॅट
म्हणजे ई व्ही एम याच्यासाठी ठेवतो का मर्या वेळ वाचेल मतदानाच्या मोजणीच्या वेळेस, आणि काही अडचण वाटली <coughs> तर मला असं वाटतं का भाजप हा राष्ट्र निर्माण करणारा पक्ष असं त्यांची ख्याती आहे, ते देशभक्त आहे असं त्यांची ख्याती आहे. मग लोकशाहीलाच जर काळीमा फासल्या जात असेल या मतदानाच्या माध्यमातून आणि लोकशाही जर जिवंत राहिली तर राष्ट्र निर्माण राहू शकत नाही, ते अबित राहू शकत नाही. याचं खऱ्या अर्थानं भाजपच्या सगळ्या लोकांनी याची दखल घेणं गरजेचं आहे. प्रश्न निवडणुकीच्या पुरता मर्यादित नाही, तर तो देश हिताचा आहे. देशभक्त म्हणून प्रत्येक मतदाराला मतदान कुठं दिलं, कोणाला भेटलं, हा त्याचा मूलभूत अधिकार जर उद्या जर त्याच्यातून हान हिनावून घेतला गेला तर लोकांचे मतं आपल्या सगळ्यांबद्दल दूषित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी त्याच्याचसाठी म्हणतोय की हे राष्ट्रहिताच्या भावना आपण ज्या पद्धतीनं सांगताय त्या पद्धतीनं राबवा, एवढंच आहे. दुसरं असं आहे तर शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, घरकुलाची तफावत आहे, सगळ्या गोष्टीसाठी मी खासदार म्हणून आम्ही अभियान अभियान राबवू.
एका मतदारसंघात
मतदारसंघात तीनशे ते चारशेपर्यंत आम्ही उभे उमेदवार उभे करण्याची तयारी दाखवली आहे, आमची तयारी झालेली आहे. मला वाटतं वीस तारखेला आमची पुन्हा बैठक आहे सगळ्या रा राज्यातल्या पदाधिकाऱ्याची. वीस तारखेला कसे उमेदवार उभे करायचे त्याचे जे काही अर्ज नमुने आहेत ते सगळे आम्ही त्यांना देऊ.
हो, तुम्ही ईव्हीएम प्रकारे शंका घेतली आहे. ईव्हीएम वर जो आता आता पण विरोधकांनी म्हटलं ईव्हीएम मॅनेज होते, असं तुम्हाला पण म्हणायचं आहे का?
म्हणणं माझं काय म्हणणं आहे, मॅनेज हो नाही हो हा नंतरचा भाग आहे. माझं म्हणणं आहे की हा मूलभूत अधिकार जो मतदाराचा आहे तो त्याला भेटला पाहिजे, एवढं म्हणणं आहे. आता ते मॅनेज आहे नाही आहे तो तो अधिक टेक्निकल प्रॉब्लेम आहे. पण माझं असं म्हणणं आहे, हा तर मूलभूत अधिकार आहे ना. माझं मत मी कोणाला मारलं, कोणाला भेटलं, मी ज्याला मारलं त्याला भेटलं का नाही भेटलं, हे तर त्याला पाहायला भेटलं पाहिजे ना. आणि तेच जर भेटत नसेल तर मग अर्थ काय?